जाणार आणि मोर्चा मुंबईत आणणार अशा पद्धतीची भूमिका मनोजदादा जरांगेने घेतली, तरी देखील या निर्डावलेल्या मुख्यमंत्र्यानं त्या ठिकाणी मराठ्यांना अडचण आणण्याचा प्रयत्न केला. तर तो कसा मित्रांनो केला? जर या महाराष्ट्रातला कुटुंब प्रमुख म्हणून जर का देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून तुम्ही जर खुर्चीवर बसणार असाल आणि पश्चिम विभागातनं, मराठवाड्यातनं, विदर्भातनं मराठी माणूस जर मुंबईच्या आझाद मैदानावर येत असतात, त्यावेळी आमचे मराठे मित्र लोकरवर पाण्यात देखील बसले आणि एक मराठा लाख मराठा म्हणाले. लाज वाटली पाहिजे मुख्यमंत्र्याला. अरे जर आमचा मराठा त्या मुंबईमध्ये येऊन, छत्रपती शिवरायांचा मावळा मुंबईमध्ये येऊन त्यांना खाऊ गल्ल्या बंद करायला लावल्या, तुम्ही शौचालय बंद केले, त्यांना पाणी मिळू दिलं नाही, अशा पद्धतीची भूमिका घेणाऱ्या देवेंद्र फडणवीसचा पहिल्यांदा मित्रांनो निषेध व्यक्त केला पाहिजे. अरे गेल्या अनेक वर्षापूर्वी जे मराठे आपल्या आंदोलनासाठी रस्त्यावर उतरतात, जे मराठे आपल्या लेकरा बाळांच्या भविष्याच्या नोकरीसाठी, भविष्याच्या शिक्षणासाठी, माझ्या मुलाची फी माफ व्हावी, माझ्या मुलाला नोकरीमध्ये आरक्षण मिळावं, ही भूमिका जर घेत असतील तर मित्र तुम्हाला लाज का आरक्षण द्यायला वाटते याचं उत्तर तुम्ही मित्रांनो दिलं पाहिजे. माझी जाहीर विनंती आहे या सरकारला, अरे जर का गेल्या वेळी तुम्ही सांगितलं आरक्षण देतो, तुम्ही अदानीला अंबानीला ह्या ठिकाणी देश विकला, अनेक आमच्या तुमच्या गावातल्या गायरांच्या जमिनी त्या अदानीला अंबानीला दिल्या, पण मराठी बांधवासाठी जे काय आरक्षण द्यायला लागतंय त्या आरक्षणाची मित्र घटना दुरुस्ती करता तुम्हाला आली नाही. म्हणजे एका बाजूला देतो म्हणायचं, दुसऱ्या बाजूला दुसऱ्याला देश विकायचा, अशा पद्धतीची भूमिका घेतल्यामुळं सबंध महाराष्ट्रातला मित्र मराठी बांधव आता पेटून उठलेला आहे आणि आता ही पेटलेली ज्योत मित्र कदापि विझणार नाही या सरकारला, एवढं ध्यानात ठेवा. म्हणून काल मला एक बातमी समजली, गेल्या अनेक वर्षापूर्वी मित्र मराठ्यांचं मोर्चे लाखो न गेले, अनेक रस्त्यावर कधी ट्रॉफिकची मित्र अडचण आली नाही, कधी पाण्याची अडचण आली नाही, कधी जेवणाची अडचण आली नाही, पण कालच्या मोर्चामध्ये या देवेंद्र फडणवीसनं केंद्रीय फोर्स रॅपिड फोर्स मित्रांनो मागितला. अहो देवेंद्र फडणवीस जर रॅपिड फोर्स बोलवून जर आमच्या मराठ्यावर काठी उडायचा प्रयत्न केला तर सरकारमध्ये बसलेली तुमची खुर्ची रस्त्यावर आणून फेकायची हिंमत या मराठ्यामध्ये आहे, हे ध्यानात ठेवा. भविष्य काळात जर मराठ्यांच्या नादाला लागाल तर खबरदार, एवढं लक्षात ठेवा. म्हणून माझी त्या सरकारला मित्र विनंती आहे, जर पोलिसांचा वापर करून जर पोलिसाला पुढे लावून तुम्ही आमच्या मराठ्यांवर जर गोळ्या दाखल करणार असाल, तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल करत असाल, तुम्ही आमच्यावर गोळ्या दाखल करत असाल, तुम्ही आम्हाला अटक करत असाल, तर हा मराठा एवढा कमी समजू नका. हा मराठा शिवरायांचा मावळा आहे, लक्षात ठेवा. तुमच्या सरकारला नेस्त नाबूद करून त्या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये देखील मराठा मंत्रालयात जाऊन बसायची हिंमत या मराठामध्ये आहे. म्हणून मित्र, अनेक जण बोलणार आहेत, सांगायचा उद्देश एवढाच की या ठिकाणी पोलिसांना आपली विनंती आहे, कुठल्याही मोर्चामधल्या मराठा समाजाच्या कार्यकर्त्याला हात लावायचा प्रयत्न करू नका. हा मराठी तुम्हाला इथं राहू देणार नाही, एवढं ध्यानात ठेवा. मराठी पेटलेला आहे. आपल्याला वाटत असेल की गणपतीच्या सणामुळं हा मराठा मोर्चा यशस्वी राहणार नाही असं मित्र मंत्रिमंडळाला वाटलं होतं, पण सपशेल फेल गेले. आज हे या ठिकाणी आमच्या बबलू उळेगडीने सांगितलं की आम्ही देखील तुमच्या मराठ्यांच्या सोबत यायला तयार आहे. जर का उद्या मित्र सम्राट मोरेंनी सांगितल्याप्रमाणे जर उद्याच्या दिवशी आंदोलन जर तीव्र होत असेल तर आपण आपल्या विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी जाऊन आझाद मैदानामध्ये बसायची व्यवस्था मित्रांनो लावायची. ही आजच वेळ आहे आणि ही वेळ ही मोडण्यासाठी हे सरकार षडयंत्र करायला लागलंय. हा मोर्चा मोडावा यासाठी षडयंत्र करायला लागलंय आणि हा मोर्चा मित्रांनो आपण मोडू द्यायचा नाही. अनेक लोक ह्या ठिकाणी मुंबईला रवाना होताना काल वाशीच्या चेक नाक्यावर मित्र काही बहुरूपी पोलीस या ठिकाणी टोप्या घालून, साहेब गाड्या आत घेऊ नका, मनोज दादांनी सांगितले अशी भूमिका घेत होते. अरे तुम्ही या देवेंद्र फडणवीस सरकारचं काम करत असाल आणि जर मराठ्यांची अवहेलना करत असाल तर मराठे मित्र तुम्हाला रस्त्यावर देखील उभा राहू देणार नाहीत. ही खबरदारी म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की ज्या ज्या पद्धतीनं ज्या कडगावच्या आमच्या मिलिंद देसाई या सगळ्या ग्रामस्थांनी, प्रकाश डेळेकरांच्या पासून, आमच्या सभापतींच्या पासून सगळ्या लोकांनी, अजितराव या तुम्ही लोकांनी घेतलेला निर्णय हा अत्यंत महत्वाचा ठरला. कोल्हापूर जिल्ह्यातला पहिल्यांदा ह्या ठिकाणी मोर्चा ठरतोय आणि तो कडगाव विभागात ठरतोय की आपले सगळे मराठे एक झाले, सगळे लोक एकत्र आलेत आणि फक्त सोशल मीडियावर एक पोस्ट टाकल्यानंतर त्या ठिकाणी हजारो लोक त्या ठिकाणी कडगावमध्ये दाखल झाले. ही ताकद मित्रांनो या पश्चिम भागातली आहे आणि ही ताकद तेवढ ठेवण्यासाठी उद्याच्या काळामध्ये ज्या दिवशी भिकाजीराव आपल्याला निरोप येईल त्या दिवशी आपण ह्या ठिकाणी जमायचं आहे आणि निश्चितपणाने या ठिकाणी जो जो आदेश वरतून येईल, मुंबईला जरी जायला लागलं तरी ह्या ठिकाणी अनेक लोक ह्या ठिकाणी मित्रांनो दानशूर आहेत. ज्या दिवशी आपल्याला गरज लागेल त्या दिवशी प्रत्येक जण आपल्या घरातून 500 म्हणा 1000 2000 रुपये घेऊन लोक येतील आणि आपण कोल्हापूरचे लोक त्या ठिकाणी क्रांती घडवू शकतोय मुंबई जाऊन, हे दाखवून दिल्याशिवाय स्वस्त बसायचं नाही अशा पद्धतीचा निर्धार करूया आणि हा मोर्चा हा कायम चालू ठेवण्यासाठी आपण सगळ्यांनी यात सहभागी होऊया अशी विनंती करून थांबतो. जय हिंद, जय भारत.